मित्रांनो, तुम्ही आपल्या समोर बघू शकता गोलिवलीकरांचा जो पक्ष आहे आज या भिवंडीच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे. तर बघूया आजचा हा नियोजन दादांचा कसा होता. दादा नमस्कार, काय सांगाल, आज पक्षाने एक चांगला गुलाल घेतलेला आहे, सोबत पलाला उसाटणेकरांचा रायफल.
नमस्कार.
आजचा जो नियोजन झाला याविषयी सांगा ना.
नियोजन म्हणजे ही गाडी आता तिसऱ्यांदा पळाली आज. पहिल्यांदा त्यांच्या आम्ही तिकडे पळालो, नंतरला दुसऱ्यांदा ओसाटण्याला पळाली गाडी. गाडीचा चाक निघलेला तरी गाडी सुताच झाली. आम्ही थोड्याशा थोड्याशा अंतरात मार खाल्ला ती गाडी, पण गाडी खूप पळालेली त्या दिवशी. आज चाक निघून पण गाडी सुतात येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आज पण अंतरातच झाली गाडी.
आज समोरून आपल्याला गाडी कुठली होती?
समोरून आपल्याला पोगाववाले होते, पोगाववाल्यांनी उसाटण्यावाल्यांवर नाव फिरवलेलं ते बाई.
म्हणजे अतिशय मोठी गाडी होती ती पण.
हा हो,
काय सांगाल त्या गाडीविषयी?
गाडी इकडे या भागात ती चालते जास्त गाडी. गुलाल नव्हता पडला त्या बैलांचा पण असं आम्ही ऐकलेलं. आम्ही या भागात कधी लवकर आलो नाही शर्तीनं, आपल्या भागातच आपण त्या साईडलाच केलं जास्त करून. आणि आज असंच नियोजन झालं अचानक मध्ये, आम्ही एकतीसलाच नियोजन केलेलं, पण अचानक मध्ये आज आम्ही केलं नियोजन आणि गाडी चांगली पळाली आज.
मला वाटतं आता तीन चार मी मैदानं बघतो, आपला घरचा साथ दिसत नाही, तुम्ही वेगवेगळ्या पायऱ्यात पलतात.
घरचा साथ आम्ही एकदाच काढू आता, जरा अचानक मध्ये भयानक अशा घरचा हात करू आम्ही. तर आमचं नियोजन चाललंय कसं, या क्षेत्रात मैत्री पण असते सगळ्यांशी, पैरात पण पळायला लागतो, नावाला जपायला लागतो आपल्या, म्हणून आमचं आता पैरात पळतो आम्ही. घरचा साज एकदाच दिसणार आणि मोठी गाडी दिसणार शंभर टक्के.
आणि पक्षाविषयी काय बोलाल, आज कसा पळाला पक्ष?
पक्ष म्हणजे तो जो आमचा टिटू आहे ना, त्याचा गुरु आहे. लहानपणापासून याने शिकवलाय सगळा की पळायचा बिलायचा, याच्याच सोबत पळून पळून तो शिकलाय सरळ यायचा. नाही तर बैल आमचा काहीच नव्हता. मी बोललो ना तुम्हाला की पेटगावला पहिल्यांदा याच्याच गळ्यात त्याने हिंदकेसरी पटकावला आदत चॅम्पियन मध्ये. आणि तो कोणाचीच घरची गाडी नव्हती तेव्हा आमची गाडी होती सहाशे गाड्यांमध्ये. तो आम्हाला एक वेगळी म्हणजे हे की घरची गाडी आमची तेव्हा हिंदकेसरीमध्ये पडली आणि किताब भेटला आम्हाला पहिला. अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी ती.
म्हणजे पक्ष हा पहिले एक एकदाच खाली पळालेला आहे का तीन फेरीच्या मैदानात? त्याच्यानंतर
नाही, पक्षा तिकडेच पळायचा जास्त पहिला. पक्षाची खूप फायनल तिकडच्या. नंतरला आमच्या इथं आल्यापासून तो बिंदोडला आमची घरची गाडी, आमच्या नानाच्या नावाला म्हणजे घरचीच गाडी आहे. पहिला आमची राजा आणि पक्षा गाडी पळायची, म्हणजे जेव्हा पक्षा आला तेव्हापासून. त्याच्यानंतर टिटवी आणला, मग टिटवी आणि पक्षा गाडी पळायला लागली. म्हणजे आमच्या नशिबाला घरची गाडी आहेच असं.
प्रत्येक मैदानामध्ये दादांचं नाव घेतलं जातं आणि जो तुमच्या नावाने गाडी पळते श्रुती सुनील भोईर गोलिवली, कसं वाटतं, एक अभिमानाची गोष्ट.
अभिमानाचं म्हणजे आम्हाला कोण नावाने ओळखतच नाही. आम्हाला हे पक्षावाले टिटवीवाले असेच ओळखतात, नावाने कोणाला आम्हाला माहीत पण नसेल कोणाला आम्ही कोण आहेत म्हणून, पण आम्हाला यांच्यामुळे ओळख आहे बाहेरच्या गावात. आता आमची ओळख कशी असते पनवेल भागात वगैरे सगळे आम्हाला ओळखतात का बैलांमुळे आम्हाला ओळख येते.
आणि आता दादा बसलेत, केशव दादा पण बसलेत, आज सुट्टी काय केशव दादांनी केली का?
हो, केशवदाचा जरा हात आमचा हे झालेला, त्याच्यामुळे आम्हाला जरा जास्त प्रॉब्लेम होता. कारण केशवदादाचा गाडी झुपायला सुट्टीला सगळ्या दादाच असतो, दोन्ही बैलांचा, टिटवीचा पण पक्षाचा पण. म्हणून आमचा जरा दादांचा आज दोन दिवस झाले त्यांचा बरा झाला हात आणि आम्ही दोन्ही गुलालात राहिलो तेव्हापासून सुट्टीनंतर.
म्हणजे कुठेतरी केशवदादांची पण आपल्या या क्षेत्राला गरज आहे आणि आता ती म्हणजे कमी भरून निघत आहे.
हो आहे, हो
रायफलविषयी काय बोलाल? उसटणीकरांचा जो रायफल आहे
रायफल म्हणजे रायफल आणि ही पक्षा ही नर्मदी गाडी पळते आत्ताच्या गाडीला तरी, कारण गाडीच पळते ही, लोकांनी पण बघितली डोळ्यात की गाडी कशी पळते, कसा स्पीड आहे या गाडीला, म्हणून तो बैल पण टॉपचाच होता, तर त्याने पण मोठ्या मोठ्या शर्ती केलेल्याच आहेत. आणि पक्षा आता पहिल्या असतंच आहे, पक्षाला कसं आहे फक्त समोरच्या बैलाने साथ दिली पाहिजे, तो शंभर टक्के करणार आणि रायफल साथ देतोच त्याला कधी पण.
आणि ड्रायव्हरविषयी काय बोलाल आज?
ड्रायव्हर आमचा गणपतदा आणि एक कुणाल ड्रायव्हर, हे दोन ड्रायव्हर आमचे फिक्सच असतात हे दोघं.
गणपतदा ड्रायव्हर आहे आणि जो निकालावर आल्यानंतर तो जो बैलांना आवाज देतो त्याविषयी काय बोलाल?
निकालावर आला म्हणजे त्याचा आणि त्या आमच्या टिटवीची तर जोडीच आहे ती दोघांची, कारण ते दोघं म्हणजे असं एकामेकांसाठी आहेत असे, कारण तो त्याच्यावरच जास्त पळतो बैल आमचा, त्याच्यावरच जास्त. आणि पक्षा पण आता तसाच झालाय, गणपताच्या आवाजावर निघतो खालून.
कुठंतरी म्हणजे जो आपल्या बैलांनी जो नाता जोडलाय ड्रायव्हरशी, तो एक आपण त्या नात्याला एक वेगळंच नाव देऊ, म्हणजे रक्ताचाच नाता जोडलाय तो.
हो असं असतं, त्यांना ते पण जीवच आहेत, त्यांना पण समजतं. आता मी पण तो हा तरी मला मारतो, पण तो टिटवी असला ना मी जवळ गेलो मला काय शिंगणा फिरवणार काय नाही, कारण दुसऱ्यांना सगळ्यांना तो मारायला जाईल पण मला काय नाही करणार. शेवटी त्यांना पण असतं समज असते त्यांना थोडीफार.
मागं आता एक दोन दिवसापूर्वी आपला भारतातील एक नामवंत मैदान झाला पुसेगावचा, कुठेतरी आम्हाला ही गाडी पलताना पाहायची होती तुमचा घरचा साथ, पण तुम्ही वाटतं नाही पलवली ती.
हा आमचा जरा टिटवीला मार लागला म्हणून आम्ही गाडी नाही पळवली, नाहीतर मागच्या दोन यांचे हा जेव्हा दोन हजार बावीसला जेव्हा झाली लॉकडाऊन नंतर म्हणजे ती पुसेगावची झाली तेव्हा सेमीला फक्त थोडक्यासाठी गेला, ती पण जरासं झालं काहीतरी गोष्टी म्हणून तो थोडक्यासाठी गेला तो, नाहीतर त्या पहिल्याच याला त्याने हिंदकेसरीचा पटकावलेला किताब.
आणि जो पेडगावचा मैदान झाला, मला वाटतं दोन्ही बैला गुलालात होती,
पेडगावच्या पण याच्यात दोन्ही बैल गुलाला, पक्षा मागच्या वर्षी नव्हता म्हणजे, पण टिटवी गुलालात होता.
टिटवी गुलालात होता.
हा पक्षा मागच्या वर्षी तो दुसरा बैल होता तो तासात गेला, त्याचा पक्षाचा पिकअप नाही सहन झाल्यामुळे सेमीला, नाहीतर त्याने पण शंभर टक्के. आणि तसंच आहे त्याला बैल पुरला ना तो शंभर टक्के आम्हाला गुलाला देतोच देतो.
देतोच.
हा
दादांविषयी काय बोलाल? दादा बोलत नाही चॅनलवर जास्त,
नाना कधीच आमचे बोलत नाही, म्हणजे जास्त असे समोरासमोर पण नाना कधीच बोलत नाही.
पण मला आता नानांनी प्रॉमिस दिले तुमच्या एकतीस जानेवारीला, एकतीस डिसेंबरला नक्की तुमच्या चॅनलवर मी बोलणार आहे.
हा शंभर टक्के शंभर टक्के आमचं आमची गाडी झाली ना नाना बोलतीलच तुमच्याशी चॅनलवर.
म्हणजे आपला जो बोनिवलीचा तात्यांच्या नियोजनाचा जो मैदान येतोय तिथं आपला घरचा साथ दिसणार आहे,
घरचा साज नाही पण काहीतरी वेगळा दिसेल तुम्हाला, एवढं तर आहे शंभर टक्के चांगली गाडी होईल तिकडे कुठली तरी.
वेगळाच असेल म्हणजे म्हणजे आपली गाडी पळणार आहे तिथे.
हा कुठली तरी होईल, पण मी सांगतो तुम्हाला चांगली गाडी दिसेल तुम्हाला एवढं शंभर टक्के.
चालेल, आता जास्त वेळ नाही घेत तुमचा, बैलांना पण आराम करायचा आहे आणि तुम्हाला पण जायचं आहे, कारण आज आपल्या कल्याणमध्ये थोडं ट्रॅफिक लागतं.
हो हो
अजून एक महत्त्वाचा मुद्दा घेतोय मी, आपल्या मुंबईमध्ये आता जो खेळ चालला आहे कुठेतरी गाड्या खूप कमी म्हणजे राहतात, आता ज्या शर्यती होतात तर एंडिंगला ज्या खूप जणांच्या गाड्या राहतात शर्यती होण्यासाठी, तर कुठेतरी गाडा मालकांनी अजून थोडा लवकर येण्याचा प्रयत्न करायला पाहिजे का?
लवकरचा ना प्रश्न कसा होतो, जो तो नावाची वाट बघत राहतो, असं कोण लवकर हिंमत करत नाही की आपण देऊया तर तो देईल असं तसं. मग शर्ती जमायच्या लेट होतात आणि शर्ती जमल्यानंतर मग ते मध्ये वगैरे टाकतात गाडा मालक, त्याच्यामुळे जी मागची असतात कधीपासून आलेली ते मागेच राहून जातात, असा विषय.
कुठेतरी जे लहान गाडा मालक आहेत, समजा मी लहान कोणाला नाही बोलणार, पण ते नवीन गाडा मालक आहेत, तर आता आपल्याला बघतो आपण भाडा पण खूप जास्त आहे, तर आता इथं आल्यानंतर त्यांचा जो जो कमिशन आहे तो कापला जातोच आणि कुठेतरी आयोजकांचा पण घाटा होतो याच्यामध्ये.
हो हो,
तर गाडा मालकांना आपण काय संदेश देणार, लवकर येण्यासाठी काय प्रयत्न करायचे असतात आपले?
आता आम्ही पण तेच प्रयत्न करतो, कधी पण आम्ही गाडी जमून जातो, कारण आमच्या पण गाड्या दोन तीन सुरुवातीला कॅन्सल झाल्या अंधारामुळे. तर आम्ही हा प्रयत्न करतो की लवकर घरातून जमून जायचं, नाही तर नाव पडल्या पडल्या फिरवायचा, की लवकरात लवकर बैल निघली पाहिजेत. आम्ही असं आमच्या साईडने प्रयत्न करतो.
चालेल दादांना खूप खूप तुम्हाला अभिनंदन आणि केशव दादांना पण थोडा आता विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
लय दिवसानंतर तुम्हाला कमबॅक करताना बघितलं, कुठेतरी हाताला इंजर झाली होती तुमचा हात आणि त्याच्यानंतर तुम्ही दिसत नव्हतं मैदानामध्ये, भरपूर चर्चा व्हायची केशव दादा कसं यायचं, पण आज तुम्ही आलं आणि पक्षा पक्षाची सुट्टी पण केली. काय सांगाल, कसं वाटलं आज भरपूर दिवसानंतर?
आज भरपूर दिवसानंतर चांगला आनंद वाटला, पक्षाने पण गुलाल दिला आणि मैदानात मी असतो, दादाच्या सोबत असतो, कारण खाली दादा सांगते खाली जाऊ नको, खाली गेल्यावर परत तुझ्या हाताला प्रॉब्लेम होईल, परत कसं कोणाला तू नाही ना बोलस, याच्यामुळे तू खालीच जाऊ नको. मग आमची गाडी गेली की मी मागे मागे तरी जायचो दादाला चुकवून, कारण मला बैलांच्या जवळ उभा राहिलं तर मला थोडा त्यांचा चांगला वाटतं आणि त्यांना पण वाटतं की बाबा दादाच सोडायला आहे, तर मग ते ठाम उभे राहतात.
म्हणजे कुठेतरी आपला माणूस जवळ आले असं वाटतं.
हा गाडी झुपापासून झुपली बांधापासून दादा येईल, भरत दादा येईल, झुपलेली दिशा कोणी असली तरी पण त्यांचा त्याच्यात मन नाही भरत. दादा तू पहिले हात घाल, बैल कसा झुपले कसा नाही बघ, एवढा प्रेम आहे सगळ्या यांचा मित्रांचा आपल्या.
दादांविषयी काय बोलाल, बसले तिथं दादा यांच्याविषयी?
सुनील दादांच्या विषयी काय बोला जात नाही, दादांचे म्हणजे रोज मला फोन असतात, आपले कोणते नातेवाईक पण फोन नाही करतील, असं वडिलांसारखं आणि भावासारखं रोजचा रोज फोन असतंय, बाबा शेट काय चालले कुठं चालले, आणि त्यांना माहीत आहे मी लवकर झोपतो तर मला आठलाच फोन करणार, कारण सकाळी माझ्या दत्त मंदिरात इथं मी चोवीस घंटं म्हणजे प्रत्येक दिवसाला वारतीला जातो, दत्ताजी माझ्यावर कृपा आहे, त्याच्यामुळं मला कुठं ना कुठं लागलं तरी माझ्या महिनाभरात मी बरा होतो. भरपूर संकट येतात पण माझे दत्तगुरुला विश्वास आहे आणि त्याची मी यात्रा पण भरतो आणि मोठा मेळावा असतो. दादा यावर्षी आले होते भंडाऱ्यासाठी, मला जरा चांगलं वाटलं. सगळे मित्र परिवार आलता, समीर दादा आलता, सगळे आपले शर्तीवाले पूर्ण आलते आज जत्रेला यावर्षी.
आपला आता सव्वीस जानेवारीचा मानाचा मैदान येतं आहे आणि जयदादांचा जो मोठा सोन्या आहे त्याची एक मुलाखत पण आलेली आहे की फेरा होणार आहे, तर कदाचित त्या फेऱ्याची सुट्टी पण तुमच्याच हातात असणार आहे का?
शंभर टक्के आपलीच हातून पेरा होईल तो. काय दादांचा आमचा रोजच जय दादाचा बोलणं असतं, कुठलीही त्यांची बैल असू दे सुट्टी माझ्या हातूनच होईल. उलटा त्यांना आता हात नव्हता ते बोललं का दादा लवकर ठीक हो, कारण आम्हाला प्रॉब्लेम होता बैल धरासाठी. आणि भरपूर मी असं ना का मोठाल्यांचीच बैल आहेत, बारीकांचं पण असलं तर ते आपण बोलवलं तर जातो, आपण कोणाला नाराज नाही करीत, याच्यामुळं माझं नाव जास्त झालं आहे.
नक्कीच ना, कारण तुम्ही कुठं भेदभाव नाही करत कोणामध्ये.
कधीच नाही, कधीच कोणावर भेदभाव नाही का बाबा. आणि गाडा मालक पण चांगले आहेत. आज मी त्याच्या विरोधात तर उद्या याच्या विरोधात, आणि शरद पण एकामेकाच्या विरोधात जिंकली तरी माझं नाव टाकतीलच बॅनरला का सुट्टी मेकर केशव मामा. पण समोरवाले पण रागणं धरीत, कारण त्यांना माहीत आहे प्रत्येकाची बैला धरतं त्याच्या नावा येतानाच.
कुठेतरी आम्ही तुम्हाला मथुरची पण सुट्टी करताना बघितली मागच्या सीझनला.
शंभर टक्के राहुल दादाचा आमचा आता नाही, पहिलेपासून होता इब्राहिम शेठ. आम्ही जेव्हा बंडू शेटने बैला उतरली तेव्हा राहुल शेटने पहिले फायनल मारलेली कुशेगावची बैला उतरवली ती, तेव्हा पण आम्ही त्यांच्या विरोधात धरले तर पण असं नाही. आणि त्याचे बैल होतं राहुल दादाचे, एवढ्या कोणी धरत पण नव्हतं, पण निलेश आणि मी, निलेश आणि आम्ही शेलार ग्रुप बदले आम्ही भाऊभाऊच आहेत एक प्रकारचं. पण त्याची पण मला कुठेतरी कमी वाटतं, कारण तो दोन वेळा पायान कचकला तर तो घाबरला, पण मी हिंमत सोडली नाही. मी अख्खा मोडलेला आहे, पण मी माझ्या बैलांची हिंमत सोडली नाही. जे होईल ते होईल, आपला नाव पण झाले, या नावाने आपण बैला पकडूया.
जो टिटवी पक्षाचं नाव अ, भरपूर वर्षापासून मुंबईमध्ये गाजतोय, तर हा असंच नाव गाजला पाहिजे. तर सुनील दादांना तुम्ही काय मेसेज देणार, कशा प्रकारे खेळ राहायला पाहिजे आपला?
सुनील दादा डायरेक्ट सांगतो का केशव शेट कसा करायचा, मी सांगतो आपली गाडी स्वतःची पलवायची आणि टिटवीचा पेरा करायचा, चांगलाच पेराचा करायचा, कारण आपली दोन्ही बैला दोन्ही खांदी बाहेरनं चारी खांदी आहेत, म्हणजे याच्या मुलं दादांना लय पोल येतात. पण मी दादांना सांगतो बघा बैल आपल्या बैलाला पुरल तरच, निसान गल्यान तरी पडला पाहिजे, निसा कसा तरी टाकायचा आणि गुलाल पडल्यावर मग गुलाल भेटत नाही लवकर. त्यासाठी दा मग दादा काय विचार करूनच बैल टाकतात. मी दादाला सांगले एक अड्डा नाही शरद झाली चालेल, फक्त आपण बैल व्यवस्थित टाका बैलात, गाड्या आपल्या गुलाल तुटणार नाही. आणि पे पेऱ्याबद्दल मला भरपूर फोन येतात, पण मी सांगतो पेरा नाही मी करणार, मी त्यांचा नंबर देणार. पेरा केल्याने काय होतं, संबंध खराब होतात. सगळं परेश शेटचा येईल, दादांचा येईल, सुनील दादांचा, परत जयेश शेटचा येईल, समीर भोईरचा येईल, पण त्यांना मी सांगतो पेरा नाही, तुमच्या बैला सोडायचं मी काम करीन, पेरा तुमचा तुम्ही करा. कारण हे बैला मोठाले असल्यामुळे बारीक बैलावर भरपूर फोन येतात का दादा या बैलाचा पेरा कर, मग तुझा नियोजन. मी सांगतो नियोजन माझा नाही, फक्त सोडायचा काम माझं आहे.
फक्त तुम्ही नंबर देण्याचं काम करता.
हा मालकाचा मी नंबर देतो, तुम्ही घ्या, तुम्ही पेरा करा.
कुठेतरी आम्हाला यूट्यूबवाल्यांना पण गाडा मालक सांगतात पैरे जुलून द्या, पण हे कसे आपण नाही करू शकतो.
नाही नाही, त्याच्यात संबंध खराब होतात.
आपण भले गाडा मालकांचा नंबर देऊ शकतोय, कारण कसं असतं तो खेळ आहे हा, आणि आपला खेळ पण थोडा चुरशीचा असतो थोडाफार.
न मग काय आहे, बैल आपण देताना देतो, कदाचित काय बैलाची तब्येत बरोबर नसली, गाडी पडली तर मग समोरवाली पब्लिक काय बोला, तुम्ही या बैलांना कसा बैल दिला, मग ते काय सांगतात बैल दिला मग दादाच्या मुला, म्हणजे आपला मुला, म्हणजे दादाच्या मुला शब्द ठेवला. पण कुठं तरी बैलाचा तू म्हणजे याच्या मुला मी पेरा कोणचा करीतच नाही, डायरेक्ट मालकाचा नंबर देतो. मी सांगतो त्या बैलाचा मालकाचा नंबर घ्या आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी कोणाचं पेरा करीत नाही.
आज गाडी पलताना बघितली तुम्ही, हा उसडणेकरांचा रायफल आहे, याच्याविषयी काय बोलाल, कसं बघता त्याचं भविष्य?
यदा भविष्यामध्ये त्या दिवशीच आम्ही चाक तुटला तेव्हाच बघला का अख्खी पब्लिक बोलत होती धुलाराच उरत चालले, ही गाडी लय जोरान पलतं, ही कोणाला ठेवणार नाही अशी गाडी पलते. तो रायफल आणि लावाचा रायफलचा पण टेन्शन नाही, ठाम गाडी उभी राहतं आणि जागेवर गाडी निघतं.
चालेल, खूप चांगला वाटला बोलून तुमच्या, आणि तुमचा कमबॅक झाला. मेन म महत्त्वाचा मुद्दा तोच आहे. कुठेतरी आपले केशव दादा आहेत, यांना सर्वांना बघायचं होतं आणि ते आता प्रत्येक मैदानामध्ये दिसतील. धन्यवाद.
हो, शंभर टक्के दिसतील.